नमस्कार, मी Meenatai Wanare, तुमचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत. चला तर आज आपण टाकाऊपासून टिकाऊ शिकूया. आपल्याकडे भरपूर साड्या असतात आणि टाकलेल्या असतात आणि विचार पडते याचं काय करावं म्हणून. तर अशाच एका टाकलेल्या साडीपासून मी तुम्हाला 15 ते 20 मिनिटात तयार होणारं सुंदर पायदान सांगणार आहे. तर हे बघा, ही साडी आहे आणि तिला मधोमध कट केलेला आहे. असं मधोमध कट करायचं तिला अशी लांब करून घ्यायची. मधोमध कट केल्यानंतर लांब करून घ्यायची आणि असा लांब पाय करून आपल्याला तिला अशी फिटिंग करायची आपल्या अंगठ्याला आणि हिची अशी सुंदर वेणी तयार करायची. बघा, बघा कशी वेणी तयार होते, अगदी झटपट. अशी गुंफत जायची ती वेणी. अशी पूर्ण गुंफून घ्यायची. हा, ही अशी अशी तयार होती ही वेणी. अशी वेणी तयार झाल्यानंतर मी अशी एका साडीची केलेली आहे. तर ही बघा अशी पूर्ण करून घ्यायची. आणि चला तर आता आपण पायदान बनवूया. हे झालं आपलं सुंदर रंगीबिरंगी पायदान तयार. आणि सुई दोरा घेऊन ह्या अशा कडा शिवून घ्यायच्या याच्या आणि अशा पूर्ण कडा शिवून घ्यायच्या, म्हणजे आपलं पायदान तयार. बघा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट्स जरूर करा.